नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी गावाला आलेली आहे आणि माझ्या माहेरची यात्रा आहे म्हणून मी माहेरी आलेली आहे आणि इथं तमाशा पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर रात्रीचा तमाशा असतो आणि सकाळची हजेरी असती. तर भिकाभामाचा तमाशा आहे, तो पाहण्यासाठी गावातले सगळे बायका, सगळे माणसं वगैरे आलेले असतात आणि आम्ही पण मुलांना घेऊन गावामध्ये आलो. तर आज आम्ही गावामध्ये आलेलो आणि इथं पहा मुलांनी आलेले लगेच आईस्क्रीम पण खायला घेतली आणि माझ्या बहिणीच्या मुली त्या पहा कशा आईस्क्रीम खात आहे आणि ही बारकी आहे छोटी जी चाटून चाटून आईस्क्रीम खात आहे आणि दाखवत आहे. तर ही आहे माझी शाळा लहानपणीची, जिथं मी पहिली ते पाचवीपर्यंत शिकले आणि आज मी माहेरी यात्रेसाठी आले होते, पण म्हटलं चला शाळेत पण जाऊया, तुम्हाला शाळा पण दाखवूया माझी. आणि ही शाळेमध्ये खूप सारे बदल केलेत. आम्ही जेव्हा इथे येत होतो शाळेत तेव्हा इथं पत्र्याच्या ऐवजी वरती कौले होती, कौलाची शाळा होती आणि अशा दोन माडी होती, तिकडून एक होती आणि इकडून एक. आणि हे त्यावेळेस असं काहीच नव्हतं, आता हे सगळं नाही का आत्ता केलेलं आहे. नंतर आम्ही यायचो तेव्हा आमचा क्लास तो शेवटचा असायचा आणि इथंपर्यंत सगळे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवीपर्यंत असायची. तर आज माझा मुलगा पण माझ्या शाळेत आलेला आहे लहानपणीच्या वर तिकडे आणि त्याने इथली फुलं तोडून घेतलेली आहेत. चला तर मग मी तुम्हाला आहे ना माझी शाळा दाखवते कशी आहे ती. तर आता इथं सगळे काही बदल झालेत. इकडं तिसरीचा वर्ग लावला, इकडं तेव्हा सातवीचा सहावीचा होता आणि हे असं काहीच नव्हतं. तर ह्या व्हरांड्यात आमची प्रार्थना व्हायची आणि ही ही एक खूप जुनी आठवण आहे आमची. इथून आम्ही आतमध्ये यायचं आणि समोरच आहे ना एक माडी होती, ती आता पाडलेली आणि त्याच्या जागी तिकडं असं बांधलेलं आहे थोडंसं. आणि इथं पाण्याची टाकी ही पण त्यावेळेस होती. त्यानंतर ही वडाची झाडं आहेत ना, त्या वडाच्या झाडांखाली आम्ही ह्या पारंब्यांना खूप खेळायचो, खूप लटकायचो, खूप खेळायचं. आणि त्यावेळेस हे असा गेट नव्हता, तर आता हा गेट बांधला आहे. आणि हे असे पत्रे लावलेत आता, आधी पत्रे नव्हते. आणि हा हा होता माझा क्लास. तर हा सहावीचा होता आणि इकडे ह्या कोपऱ्यात तिसरीचा होता. आणि हे मुख्याध्यापकांचं ऑफिस होतं, जे की आता बंद आहे. तिकडं नवीन ठिकाणी केलं आहे. तर तिकडं जे आहे तिकडं नवीन शाळा बांधली आहे. आणि ही अशोकाची झाडं आहेत ना, ही आधीचीच आहेत. अशी माडी होती.
आणि त्यानंतर हे जे आहे हे नवीन बांधकाम केलेलं आहे. इथं कम्प्युटर लॅब वगैरे केली आहे इकडं. आधी हे काहीच नव्हतं. आधी ह्या साईडला इथं एक माडी होती, आता इथं पण एक रूम बांधलेली आहे. इकडं पाण्याची टाकी होती आणि हे एवढं मोठं ग्राउंड होतं. इथं सेंटरला एक झाड होतं. कशाचं होतं आता आठवत नाही मला, पण हे सेंटरला होतं झाड. त्या झाडाभोवती पण आम्ही खूप खेळायचो आणि ह्या ग्राउंडमध्ये आम्ही खरंच खूप खेळलेलो आहे. आणि हे वडाचं झाड आहे ना, तर या खाली एवढं जेवण केलेलं आहे, खेळलेलं आहे खूप. आणि तिकडं आता ना तमाशा चालू आहे गावामध्ये, पण मी इकडं शाळा पाहण्यासाठी आले आणि शाळेला सुट्टी असल्यामुळं सगळी शाळा मोकळी एकदम. आणि खरंच शाळेच्या जुन्या आठवणी झाल्या. आणि वरद ज्यावरती चढलाय त्यावरती आम्ही कोडं सोडवायचं, म्हणजे त्याच्यावरती खेळायचं. हा बाळा, तर त्यावेळेस आम्ही हे खेळायचं. वरद पडशील हा. आणि ही पाण्याची टाकी. आणि आता हे गेट आणि ते सगळं बांधले, तर इथं हे आज खूप वर्षांनी माझ्या लहानपणीच्या शाळेत गेले आणि खरंच खूप भारी वाटलं. त्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि खूप छान होते ते शाळेचे दिवस लहानपणीचे. पण काय गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. तर हे आहे आमच्या शाळेचा पाठीमागचा भाग. आणि त्यानंतर ही जी माडी आहे ना, इथं आमची बालवाडी भरायची. तर ह्या माडीमध्ये आम्ही बालवाडी शिकलो आहे आणि ती अजूनही आहे माडी. तर मग काय, शाळा पाहून झाल्याच्यानंतर मग आम्ही इकडे यात्रेमध्ये आलो. तोपर्यंत बहिणी इकडं तमाशा पाहत होत्या. मला काही तमाशा जास्त पाहायला आवडत नाही म्हणून मी दीदीला घेऊन शाळा पाहायला गेले होते. तर इथं माईने फुगा घेऊन दिला, तर वरदला तिथंच फुगा खेळायचा होता. तर तिथं यात्रेमध्येच तिथं फुगा खेळायला लागला तो आणि इकडे तिकडं पळत होता. ऊन एवढं प्रचंड पडलेलं होतं ना, त्यामुळे सर्व लोक आहेत ना सावलीमध्ये बसलेले होते आणि आम्ही मात्र सगळे लोक सावलीत बसलेत आणि आम्ही इकडं भेळ खायला आलेलो. तर इथं गर्दी नव्हती म्हणून म्हटलं चला ओली भेळ खाऊन घेऊया. आणि दरवर्षी आम्ही इथं ओली भेळ खातो सगळे मिळून आणि इथली ओली भेळ खूप छान लागते. आणि गावाला एवढं ऊन आहे ना, त्यामुळं पाणी पण सारखं पिलं जातं आणि खूप थंड थंड पाणी पिऊशी वाटतं. खूप म्हणजे खूपच ऊन आहे आणि आता 10:30-11 वाजले आहेत आणि एवढं ऊन झालेलं आहे ना यावेळी पण. आणि इकडं पहा लोक सगळे तमाशा पाहण्यात बिझी आहेत तिकडं आणि आम्ही इकडं सगळे बसलेलो आहोत खात. तर कोण कोण असं भेळ खातं यात्रेमध्ये ते कमेंट करा. आणि हे पहा, हे अशी दुकान आलेली आहे खेळण्यांची. तर हे आमचं चाललं आहे खरेदी करायचं काम. तर मी आपली काय बसले आहे व्हिडिओ काढत. आणि हे वरदला असा ट्रक घेतलेला आहे, फुगा घेतलेला आहे आणि दादासोबत आहे तो. तर त्याची घाई चाललेली आहे, चला चला चला. आणि खरंच खूप ऊन झालं होतं आणि गर्दी पण वाढत होती, म्हणून आम्हाला पण घरी जायचं होतं. माहेरच्या यात्रेला आलं ना की लहानपणीच्या मित्रमैत्रिणींची भेट होते, तसंच खूप लोकांसोबत बोलणं पण होतं आणि फिरणं पण होतं. त्याच्यामुळं ना खूप भारी असते ही माहेरची यात्रा. आणि ह्या माझ्या बहिणींची अजून पण हे बाळी बुगडी घ्यायची शॉपिंग काही संपली नव्हती. शॉपिंग करून मग घरी आलो आणि आज आमच्याकडं नॉनव्हेजचा बेत होता. तर 20-25 लोकांचं नॉनव्हेज बनवायचं होतं. तर इथं बहिणी लागल्या कामाला आणि मी पण त्यांना मदत केली थोडी थोडी. तर आईस्क्रीमवाला आला आणि मग काय एवढं कडक ऊन पडलेलं होतं ना, मग सगळ्यांना आईस्क्रीम घेतल्या. सगळेजण इथं आईस्क्रीम खात होते आणि आईस्क्रीमवाला सगळ्यांना आईस्क्रीम देत होता. त्याचाही छान धंदा झाला, कारण आम्ही भरपूर आईस्क्रीम घेतल्या होत्या. बरेच जण होते घरामध्ये. आणि इकडं पहा, सगळेजण मस्त थंड थंड अशी आईस्क्रीम खात आहे. आणि Varad इकडं शेडमध्ये त्याच्या मामासोबत बसलेला आहे, सार्थक दादासोबत बसलेला आहे आणि इकडं आईस्क्रीम खात आहे. तो पण मस्त आईस्क्रीम खायचा आनंद घेत आहे. आणि ऊन पहा बाहेर किती पडलेलं आहे, एकदम कडकडीत ऊन आहे. इकडं आत्या पण बसलेल्या आहेत, त्या पण आईस्क्रीम खात आहेत. आणि तिकडं पाहतो पसारा पडलेला आहे, तो आमचं चाललेला आहे भाजी बनवायचं काम. तर त्यासाठी इथं सगळं मसाला वाटण काढलेलं आहे. आणि हे आहे बहिणीची मोठी मुलगी आरू, ती पण इकडं पळते. त्यानंतर हे असे ताट घेऊनच खाती आईस्क्रीम सांडव नाही म्हणून. तर आईस्क्रीम खालून झाल्याच्यानंतर मग आम्हाला भाजी आणि भाकरी पण बनवायच्या होत्या, भुका लागल्या होत्या सगळ्यांना. तर इकडं मोठ्या ताईने घेतल्या भाकरी बनवायला. तर इकडं चुलीवरतीच भाकरी बनवायला चालू केल्या आणि भाकऱ्या पण मस्त होतात चुलीवरती, एकदम खरपूस अशा कडक भाकरी होतात, खायला पण छान लागतात चुलीवरच्या भाकरी. त्यानंतर मग आम्ही ना मसाला सगळा तयार करून ठेवलेला होता, चिकन करायला घेतलं आणि चुलीवरतीच बनवणार होतो. तर हे पप्पा पण मदत करणार होते. तर त्यांना चिकन खूप छान बनवता येतं आणि ते खूप नॉनव्हेज लवर आहेत. तर मी इथं टाकू लागले मसाला वगैरे. तर एक जण पातेलं धरायला होतं आणि एक जण टाकायला होतं आणि एक जण परतायला होतं, असे चार जण इथं नॉनव्हेजची भाजी बनवायला होते. तर नॉनव्हेजची भाजी जास्त लोकांची बनवायची होती, त्यामुळं मग भरपूर तयारी पण होती, सगळेजण मदत करत होते. इकडं सगळे मसाला ते काढून ठेवलेलं होता. तर इथं मस्त चुलीवरती भाजी शिजायला टाकली होती आम्ही. आणि नॉनव्हेज खायला जे पाहुणे येणार होते ते 3-4 वाजता येणार होते, तोपर्यंत स्वयंपाक तयार करायचा होता, म्हणून मग सगळेजण मस्त स्वयंपाक करत होतो. तर चुलीवरचा स्वयंपाक खायला खरंच खूप भारी लागतो आणि छान पण होतो. आणि इथं नॉनव्हेजची भाजी तयार झालेली आहे आणि भुका लागलेल्या आहेत सगळ्यांना, त्यामुळे सगळेजण असे मस्त गोल राऊंड करून वट्ट्यावरतीच जेवायला बसले. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.